नमस्कार मित्रांनो, प्रार्थना बेहरे मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. प्रार्थना सोशल मीडियावर सक्रिय असते आणि चाहत्यांना या माध्यमातून अपडेट देत असते. दरम्यान प्रार्थनाच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी आहे. तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तिच्या भावाचं निधन झालं आहे. तिने सोशल मीडियावर फोटो शेअर करत ही माहिती दिली आहे. प्रार्थना बेहरेने भावासोबतचा फोटो शेअर करत लिहिलं की, लव्ह you Pintu, तुझी आठवण कायम येत राहील. तू अचानक दूर गेलास. आपण एकमेकांना गुडबाय देखील केले नाही. पण भाऊ कधीही वेगळे होऊ शकत नाही. मौल्यवान आठवणी कधीच मरत नाही. तुझ्या आत्म्याला शांती मिळो. पुढच्या आयुष्यात आपण एकमेकांना भेटू. तुझी खूप आठवण येईल, असं प्रार्थनाने लिहिलेलं आहे. मात्र प्रार्थना आणि तिच्या कुटुंबांना मोठा धक्का बसला आहे आणि सध्या त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री प्रार्थना बेहरे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.